नियोजित सर्वोदय समाज मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्थेने महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला.
भटक्या विमुक्त समाजाच्या नियोजित सर्वोदय समाज मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्थेतर्फे लोकसभा निवडणुकीत भाजप आणि महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना पाठिंबा देण्यात आल्याची माहिती चेअरमन भारत माणिक जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली. भटक्या विमुक्त समाजासह संपूर्ण सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी निर्णय घेऊन हा पाठिंबा जाहीर करण्यात आल्याचं ते म्हणाले.
भटक्या विमुक्तच्या तमाम भटक्या विमुक्तच्या बांधवांना आज सोलापूरमध्ये साधारणतः तीन लाख लोक आहेत भटक्या विमुक्तांच्या, त्यांना घरं कसं मिळतील ह्या बाबतीत आम्ही चर्चा विनिमय केल्यानंतर मी आम्ही सर्वांचं एकमताने एक दिलाने सर्वांनी सर्वजण मिळून आम्ही आदरणीय नरेंद्रजी मोदी मोदीसाहेब व आदरणीय देवेंद्र फडणवीस, सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत दादा यांच्याला प्रभावित होऊन आम्ही त्यांना पूर्णपणे जाहीर पाठिंबा देत आहे. तसेच रामपूर सातपुते उमेदवाराला देखील आम्ही पाठिंबा देत आहे.
या पत्रकार परिषदेस वसंत जाधव, पवन गायकवाड, राम गायकवाड, नागेश गायकवाड, व्हाईस चेअरमन काशीनाथ जाधव आदींची उपस्थिती होती.